तिची भाषेवर असलेली पकड ही फार महत्वाची आहे. तिला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा बेटा. आणि आज या महायुतीचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या समोर, वडीलधारी मंडळी आहेत, आमचे माता भगिनी आहेत, आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलोय. आजच्या ह्या बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर असलेले सर्वच आमचे युवक मित्र व बालमित्रांनो, मला असं वाटतंय की निकिताने ज्या काही दोन चार गोष्टी सांगितल्या तेच आपल्याला लक्षात ठेवून आपल्याला पुढे जायचंय. की आपण बाजारात गेल्यानंतर दहा काही घेत असताना, खरेदी करत असताना दहा एक विचार करतो, परंतु त्या दिवसासाठी आपला भाजी घ्यायला गेलो त्या दिवसाचा तो आपला आहार असतो, आपल्याला जेवणामध्ये ते वापरायचं असतं. तसंच लोकप्रतिनिधी हा 5 वर्षासाठी आपला आहे, त्याला ठरवत असताना पण किमान आपण त्याला वाजवून करून मतदान करायला पाहिजे. हे भूमिका तिची होती. तिचं असं मत नव्हतं की बाबा काय करायला पाहिजे हेच करायला पाहिजे, पण किमान मतदान करत असताना आपण काही गोष्टीचे निकष लावणं गरजेचं आहे.
हम्म. मंदिराकडे या, लवकर या.
की मुलीचं लग्न करतो आपण कन्यादान करत असताना आपल्या आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलीचं लग्न करायचंय, स्थळ बघत असताना काय गोष्टीचे निकष लावतो.
मग सभेकडे या.
तसंच मतदान पण आहे, तेच जे निकष त्यावेळेस लावतो तेच निकष मतदान करत असताना प्रत्येकाने लावायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण जे मतदान करतोय ते मतदान ह्या भागाच्या विकासासाठी ते मतदान जात आहे. बऱ्याचदा आपला असा एक समज असतो की मतदान केल्यानंतर एखादी व्यक्ती निवडून येते, एखाद्या व्यक्तीचा सन्मान वाढतो आणि तो सन्मान, तो विकास त्या व्यक्तीचा कधीच नसतो. आपण जे मतदान करतो ते पुढचे 5 वर्षासाठी ह्या भागाचं भविष्य काय राहायला पाहिजे त्याच्यासाठी आपण मतदान करत असतो. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की मतदान करत असताना सर्वांनी विचारपूर्वक मतदान करावं. सरकार म्हणून 2014 ते 19 जर पाहिलं आपण, विविध माध्यमातून सरकारच्या विविध योजना हे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. विकास हा रस्त्यात किंवा इमारतीमध्ये विकास नाहीये. विकास खऱ्या अर्थाने कशा विकासाची भाषा आम्हीच तुम्हाला सांगितली आहे की हा रस्ता केला म्हणजे आम्ही तुमचा विकास केलाय. विकासाची खरी भाषा म्हणजे काय, जर प्रत्येक उंबरठ्याचं उत्पन्न जर आपण वाढू शकलो तर ते विकास आहे. प्रत्येक उंबरठ्याचा खर्च जर आपण कमी करू शकलो तर तो विकास आहे.
पुढे पुढे या, पुढे या.
आणि हे सरकारने मागच्या 5 वर्षात, 10 वर्षात मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हेच काम केलेलं आहे.
हा.
2014 पासून जर 19 पर्यंत जर पाहिलं आपण, प्रत्येक उंबरठ्यानिहाय जर पाहिलं, प्रत्येक घटकानिहाय जर पाहिलं, आम्ही बोलण्यापेक्षा तुमचे जे बँकेचे पासबुक आहेत, हे जर बँकेचे पासबुक जर आपण पाहिले 2014 पासून 2019 पर्यंत बघा, 14-15 दुष्काळी अनुदान आपल्याकडे आले, 15-16 आपल्याकडे विम्याचं अनुदान आलेलं आहे, 16-17 आपल्याकडे अतिवृष्टीचं अनुदान आलेलं आहे.
17-18 आपल्याकडे तुरीचे भाव कमी झाले होते, त्यावेळेस तुरीच्या भावाचे 1000 रुपये तफावतीची रक्कम आलेली आहे आणि त्याच्यानंतर परत विम्याची रक्कम आलेली आहे. पंतप्रधानांचे जे सहकार जे निधी आहे ते देखील आपल्या खात्यावर जमा आहे. म्हणजे 2014 2014 ते 19, माझी सर्वांना विनंती आहे, 2014 ते 19 प्रत्येकाच्या खात्यावर जी रक्कम आली आहे ही सगळ्यात महत्वाची. आपला विकास झालाय का नाही हे आपण त्याच्यातून सांगू शकतो. कुणी जरी काय बोललं, संभाजी पाटील आले आणि सांगितले आम्ही आपला विकास केलाय, ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. पण माझी सर्वांना विनंती आहे की घरी गेल्यानंतर शेतकऱ्यांनी आपलं पासबुक काढायचं, 14 ते 19 आपण पाहायचं, 14 ते 19 मध्ये आपल्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मदत झाली का नाही. परत 19 ला काँग्रेसचं सरकार आलं, ते देखील पासबुकवर बघा, 19 ते 20 1 रुपया शेतकऱ्यांना नाही, 20 ते 21 1 रुपया शेतकऱ्याला नाही, 21 ते 22 1 रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात नाहीये. परत 22 ला आपलं सरकार आलं, 22 ते 23 सरकारने निर्णय घेतला, शेतकऱ्यांचा होणारा खर्च आधी आपल्याला कमी करायचा आहे. त्याच्यासाठी खर्च कुठे होतो शेतकऱ्यांचा? वीज बिलावर खर्च होतो. वीज बिल येते आता आपल्याला, वीज बिल माफ केलं, झिरो वीज बिल येत आहे. त्याच्यानंतर दुसरा खर्च आपले 5-10 हजार रुपये विम्यावर जातात. या वर्षी विम्याला किती लागले आपल्याला? 1 रुपया लागला. हे देखील आपले बचत करण्याचं काम, म्हणजे खर्च होणारी रक्कम ही त्या ठिकाणी वाचवण्याचं काम देखील सरकारने त्या ठिकाणी केलंय. परत गेल्या वर्षी सोयाबीनचे भाव पडले, भाव पडल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये सर्वही आमदारांनी आग्रह धरला, मुख्यमंत्र्यांना आग्रह धरला की तुम्ही तफावतीची रक्कम द्यायला पाहिजे. हेक्टरी 5,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट जमा केले. या वर्षी देखील काँग्रेसवाले येतात, सांगतात की सोयाबीनचे भाव पडले. हे बघा, तुम्हाला आठवत असेल 19 आणि 20 मध्ये सोयाबीनचे भाव जवळपास 8 ते 10 हजार गेले. त्यावेळेस काँग्रेसवाल्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की जे सोयाबीनचे भाव वाढले ते नरेंद्र मोदींमुळे नाही वाढले, हे जे भाव वाढले मनमोहन सिंग साहेबांनी जो करार केला होता, जो जागतिक करार केला होता, त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव वाढले. मग आता जर सोयाबीनचे भाव कमी झालेत, मग काँग्रेसवाल्यांनी तेच बोलायला पाहिजे की तो करार केला होता म्हणून त्या ठिकाणी असे भाव पडलेत. पण आम्ही सरकारमध्ये बसल्यानंतर सरकारने असं बोलायचं नसतंय. भाव कमी झाले, सरकार हे मायबाप सरकार असतंय, सरकारची जबाबदारी असते. जर भाव खाली पडल्यानंतर सरकारने हस्तक्षेप करायचा असतो आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका असते. आता सोयाबीन बाजारपेठेमध्ये जर पाहिलं 41-42 ला आले दादा आता आपण, आणि ह्या भावामध्ये शेतकऱ्याला परवडूच शकत नाही. आणि आपली आधारभूत जी किंमत आहे 4890 रुपये, ते देखील आता शेतकऱ्याला परवडू शकत नाही. ज्यावेळेस आम्ही गडकरी साहेबांना हा विषय सांगितला आणि त्यावेळेस गडकरी साहेब म्हटले की आपण तुम्ही काळजी करू नका. त्यांनी पियुष गोयलला बोलले दादा, पियुष गोयलला सांगून एकनाथ शिंदे साहेबांना बोलले. त्यांनी म्हटले सरकारने हस्तक्षेप करा, शेतकरी अडचणीत आहे. आणि त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांची बैठक झाली. कॉन्फरन्सवर माननीय गडकरी साहेब, पियुषजी या सर्वांनी आग्रह केला आणि महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी घोषित केलं, आता शेतकऱ्यांचं सोयाबीन 6,000 रुपये प्रमाणे खरेदी करण्याची घोषणा केली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी केंद्र टाकून प्रत्येकाचं सोयाबीन. आणि बऱ्याचदा माझ्याकडे काही शेतकरी आले दादा की गेल्या वर्षी भाव पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी त्यांचा माल ठेवला होता, पण खरेदी करत असताना बऱ्याचदा ही अडचण भविष्यात येणार आहे की जुना माल आहे आम्ही घेणार न घेणार, अशी देखील अडचण अनेक जणांच्या समोर येणार आहे. पण मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की ह्या मतदारसंघामध्ये जो शेतकरी केंद्रावर आपला माल घेऊन येईल त्याला 6,000 प्रमाणे त्याचा सोयाबीन खरेदी केला जाईल. ही जबाबदारी या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून आमची राहण्याची. काँग्रेसवाले येतात, सांगतात भाव पडलाय, पडलाय ना भाव, मग करणार काय हे देखील सांगायला पाहिजे. तुमचं त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यातून काय उत्तर देणार आहेत? फक्त अडचण सांगणं हा लोकप्रतिनिधी बनू शकत नाही. जो अडचणीतून मार्ग काढू शकतो तो त्या भागामधला लोकप्रतिनिधी बनू शकतो. आणि ते प्रामाणिकपणे मागच्या या 10 वर्षामध्ये ह्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून आपण केलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आता आपण आपल्या भागामध्ये ऊसाचं देखील क्षेत्र आहे, ऊसाच्या बाबतीमध्ये आहे ना आपल्याकडे क्षेत्र, आणि ऊसाच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं 2020-21 साली मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा ऊस 16-16 17-17 महिने ऊस गेला नाही, बरोबर आहे, अशीच परिस्थिती. गेल्या वर्षी 12 महिन्याच्या आत ऊस गेला, अंबुलगा कारखाना उभा टाकला. आपण परत स्पर्धामध्ये उतरलो. त्यांनी सांगितलं की सर्व दादा एवढे बदमाश आहेत जिल्ह्यातले काँग्रेसवाले, या सर्वांनी काय एकत्रित सर्व चेअरमनला कारखानदारांना बोलवलं, सांगितलं की आता आपण सर्वांनी मिळून 2400चा भाव काढू. तुम्हाला शेतकऱ्यांचं एवढं वाटतंय तर तुम्ही का बोलायला पाहिजे सर्वांना बोलून 2400चा भाव काढू? पण आम्ही एकमेव कारखाना त्यांनी विरोध केला आणि आम्हाला जे परवडेल त्या पद्धतीने भाव काढू आणि आपण 2700चा भाव पहिला हप्ता काढला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना देखील भाववाढीमध्ये कुणाला 2765 मिळाले असतील, कुणी गेलं असेल. आणि ह्या वर्षी आपण निर्णय केलाय की येणाऱ्या ह्या वर्षामध्ये आपण किमान 3000 पासून सुरुवात करायला पाहिजे की त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. मायमाऊलींसाठीच सरकार आहे, इथं आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये मायमाऊली बसले, आपले बचत गट आहेत. गटाला काँग्रेसच्या काळामध्ये 4000 रुपये 7% व्याजदराने मिळायचे. परत आपलं सरकार, भाजपचं सरकार 2014 ला आलं, 15,000 रुपये प्रत्येक बचत गटाला दिले आणि 0% व्याजदराने आपल्याला दिले. परत 19ला मी काय म्हणतो, पासबुक बघा आपलं, 14 ते 19 0% व्याजदराने आम्ही आपल्या सर्व खात्यांवर 15-15 हजार रुपये बचत गटांना देण्याचं काम केलं. आणि 19 ते 20 काँग्रेसचं सरकार आलं, 1 रुपये दिला नाही. 20 ते 21 महिलांना 1 रुपये नाही. परत 22 मध्ये आपलं सरकार आलं, आता 15,000चे किती झाले? 30,000 रुपये झाले. म्हणजे जिथं 15 4 होते तिथं 15 केले, 15 होते तिथं आता 30 केले. आणि सर्व आमच्या मायमाऊलींना सांगायचंय, आता 30,000चे प्रत्येक बचत गटाला 60,000 रुपये देण्याचा निर्णय देखील आपण केला. या माध्यमातून आपल्याला सर्व बचत गटांना एक सक्षम करता येईल. लाडकी बहीण योजना, त्या योजनेच्या मार्फत देखील आपण सर्व बहिणींच्या खात्यावर जे काही आपल्याला ज्यांनी अर्ज केला असेल सगळ्यांच्या खात्यावर आपण पैसे जमा केले. 1500 प्रमाणे जमा केले, 7,500 रुपये सर्व आमच्या बहिणींच्या खात्यावर जमा झाले. आता या महिन्याच्या अखेरपर्यंत पैसे जमा झाले. आता पुढचं राज पुढच्या महिन्यात किती येणार आहे तो आपल्याकडे? 2100, म्हणजे 1500 आता आपण 2100 ला आपण त्या ठिकाणी घेऊन गेलो. त्याच्यामुळे ही योजना निश्चितपणे आमच्या भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी ही योजना आहे. माझी सर्वांना विनंती आपल्या सर्वांना की येणाऱ्या 20 तारीख म्हणजे हा लोकशाही मधला एक मोठा दिवस आहे, सण आहे आणि प्रामाणिकपणे या भागामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सणामध्ये आपण सर्वांनी एकत्रित यावं, कमळ या चिन्हाच्या समोर आपण बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा ही देखील विनंती आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला करतो. परत आपण निर्णय केलाय अण्णा, ज्या बूथवर 80% मतदान म्हणजे झालेल्या मतापैकी 80% मतदान भाजपला होणार आहे, त्या बूथला आपण 25 लाख रुपयाचा बक्षीस विकास निधीच्या माध्यमातून गावाला आपण देण्याचं काम करणार. आणि ज्या बूथवर काँग्रेस पक्षाला एक अंकी ठेवणार आहे आपण, म्हणजे काँग्रेसला 0 ते 9 ज्या बूथवर राहतील त्या बूथला आपण जवळपास 50 लक्ष रुपये देण्याचा निर्णय देखील आपण केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आपण हा निधी आपल्या गावातील विविध छोटे मोठे जे काही कामं राहिले असतील, मंदिराचा असेल, वरचं कंपाऊंड वॉल असेल, ह्या सर्व गोष्टीला आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. माझी सर्वांना परत एकदा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवक सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण 20 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला आशीर्वाद द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गावातील नागरिकांचे काही प्रश्न आहेत भैया, ते ऐकून घ्या. संविधान भवन निर्माण करून देणं, स्मशानभूमी, दलित वस्ती आणि रमाई आवास योजना, पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदी आणि झटिंग देवस्थान सभागृह. लातूर येथील कलावंत तर्फे भैयांचा सत्कार आहे या ठिकाणी.
खरं म्हणजे क्षमा मागतो, कारण की तुमचं सगळं नियोजित कार्यक्रम, आपण खूप वेळ झाला इथं बसलात, भैयांना ऐकलात. पण आम्ही सगळे लातूरचे कलावंत आहोत, लातूर जिल्ह्याचे कलावंत आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी विजय गोरफे आहे, शरीफ पठाण आहे, श्रुती सोनवणे आहे, अपर्णा पवार आहे, पायल माने आहे, राखी उमरे आहे, श्रीनिवास बरिदे. तर खरं म्हणजे सांगायला आनंद होतो की आम्ही कुठलाच इथं म्हणजे भाव न ठेवता फक्त केवळ भैयांसाठी आलेलो आहोत. कारण आता सध्या आम्हाला असं वाटतं की गेली 5 वर्ष झालं कला क्षेत्रामध्ये आम्हाला जपण्याचं काम आदरणीय संभाजी भैया करतायत. वेगवेगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून या लेकरांना काम देण्याचं ते काम करतायत आणि लातूर जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा कसा निर्माण करता येईल यासाठी ते प्रयत्न करतात. आम्ही भैयांचं शेड्यूल पाहू पाहू कसं येईल, त्यांना भेटता येईल याचा विचार करत होतो. आज आम्ही कुठलीच अपेक्षा न ठेवता केवळ आणि केवळ संभाजी भैयांसाठी का, त्याचं कारण की आम्ही पाण्याच्या प्रश्नाच्या वेळेस बघितलं तर भैयांचं खूप काम मला आवडलं, कारण की आपण वाळलेला मळा, दुष्काळाच्या झळा, जाणीवरहित कणसाडी पोरकी झालेली माणसं आपण बघितलेली आहेत. त्यामुळे आपण सगळ्यात जास्त पावसाळे कमी पण उन्हाळे बघितलेले आहेत, ते सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपण सगळ्याच गोष्टी भोगलेल्या आहेत, भूकंप भोगलेला आहे, दुष्काळ भोगलेला आहे आणि त्यावरती कसा मात करावा ह्या या नेत्यांकडून शिकावं. म्हणजे मला आठवतं की मी ज्यावेळेस भैयांकडे येत होतो पाण्यासाठी, ते जेव्हा फिरत होते सगळ्या लातूर जिल्ह्यामध्ये, अक्कांची पहिल्यांदा भेट झाली आणि अक्कांना मी विचारलं की भैया कुठे आहेत, तर अक्कांनी त्यावेळेस एक वाक्य मला बोललं होतं की लेकरू कुठं झोपतंय कुठं जेवतंय काही माहित नाही, 8 दिवस झालं त्याचा घराला पाऊल नाही. तर मला असं वाटलं की एकमेव नेता असा आहे की लातूरच्या पाण्यासाठी असेल, लातूरच्या विकासासाठी झटतोय, पालकमंत्री म्हणून आमच्या कलावंतांचं पालकत्व त्यांनी घेतलंय. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की या गावाचा एक वारसा आणि वसा आहे, त्यामुळे याच गावामध्ये आम्ही भैयांचा सत्कार करू इच्छितो आणि असं गाव आम्हाला मिळणार नाही. म्हणून लातूराचे जे काही तुम्ही आता सोशल मीडियावर जे काही कलावंत बघतायत रील्सवरती, ते सगळे कलाकार इथं आले. काही दोघं तिघे राहिलेले आहेत, काही मुंबई पुण्याला आहेत, पण त्यांचाही निरोप भैयांपर्यंत आहे. आपण सगळ्यांनी भैयांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. आम्ही कुठला स्वार्थ न ठेवता जर इथे येत असेल तर आपण भाग्यवान आहोत की आपला या मतदारसंघाचे भैया उमेदवार आहेत, तर आपण सगळेजण भैयांना सपोर्ट करूया. आम्ही विनंती करतो माझ्या सर्व कलाकार मित्रांना की आपण भैयांचा सन्मान या ठिकाणी करूया.
नाही, आता आपल्या समोर जे कलाकार आहेत हे आपले लातूरचे आहेत बरं का.
तुम्ही यांना मोबाईलवर अनेक रील्स मध्ये बघितले असतील. आता आपल्याला असं वाटतं की राजकीय लोकांची जास्त लोकांपर्यंत पोहोच आहे. म्हणजे आमच्या मागे जर 20-25 हजार लोक आम्हाला बघत असतील, तर इथं बसणारे हे उभा टाकलेल्या प्रत्येकांना किमान 1-1 लाखाच्या पुढून, ज्यांनी मोबाईलवर बघतात, 1-1 लाखाच्या पुढून यांना फॉलो करणारे हे आपले लातूरचे आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा आपल्या जिल्ह्याचे आमचा ह्या गोष्टीचा अभिमान आहे. आणि मी आमच्या सर्व कलाकारांना मी आवर्जून या गावाच्या निमित्ताने इथं हनुमंतरायाच्या चरणी उभा टाकून सांगतो, कायम ह्या जिल्ह्यातील सर्व कलावंताच्या पाठीशी पूर्ण ताकदीने आपण उभा टाकणार हे देखील आपल्या सर्वांना आश्वासित करतो. आणि आपण जे विश्वास दाखवलात, आपण जे शुभेच्छा दिल्यात, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
खूप छान. तुम्हा सर्वांचे, सर्व कलाकारांचे आमच्या गावात स्वागत आहे. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. अहो, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. आणि ती मनाची जिद्द म्हणजे संभाजी भैया पाटील. विकासाचा ध्यास हेच भैयांचे शब्द खास. एवढे बोलून मी हा आजचा कार्यक्रम अध्यक्षाच्या वतीने येथे संपला. असे.